नमस्कार मित्रांनो, माणूस मैत्रीसाठी या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सरकारी योजनेसाठी लागणारे मनरेगा जॉब कार्ड असे काढा, कागदपत्र काय लागतील, अर्ज प्रक्रिया कशी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, मनरेगा जॉब कार्ड हे आपल्याला विहीर अनुदान असो, जे 4 लाखाचं विहिरीचं अनुदान आहे, घरकुल, शेततळे यासाठी आपल्याला हे जॉब कार्ड लागते. मित्रांनो, लाभ घेण्यासाठी हे जॉब कार्डची आवश्यकता लागते. जॉब कार्ड कसं काढायचं याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर पाहूयात जॉब कार्ड कसे काढतात. तर हा आहे फॉर्म, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र कुटुंब नोंदणीसाठी करावयाचा अर्ज व पोचपावती. तर ह्या फॉर्मची PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या ठिकाणी गाव, ग्रामपंचायत, तालुका, जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे, दिनांक टाकायचा आहे, कुटुंब प्रमुखाचं नाव लिहायचं आहे, अर्जदाराचं नाव लिहायचं आहे, या ठिकाणी अर्जदाराचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे, मोबाईल नंबर असल्यास या ठिकाणी टाकायचा आहे, जात प्रवर्ग या ठिकाणी क्लिक करायचा आहे, जात प्रवर्ग अल्पसंख्याक आहेत काय, होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे, अल्पभूधारक शेतकरी असल्यास या ठिकाणी क्लिक करायचं आहे, सीमांतर शेती असल्यास या ठिकाणी क्लिक करायचं आहे, भूसुधार लाभार्थी आहेत का तर या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे, इंदिरा आवास योजना लाभार्थी आहेत का तर या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे, आम आदमी विमा योजना लाभार्थी आहात का तर या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे, राष्ट्रीय स्वास्थ्य विमा योजनेचा लाभार्थी आहात का तर या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि असल्यास या ठिकाणी त्या ठिकाणी क्रमांक टाकायचा आहे तुम्हाला. दारिद्र्य रेषेखाली कुटुंब असल्यास या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि असल्यास त्या ठिकाणी तुमचा राशन कार्ड क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे 12 अंकी. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या घरातील प्रौढ व्यक्तीसह घरातील सर्व सदस्यांचा एक फोटो, रंगीत फोटो 4x6चा एकत्रित फोटो तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. वरी 4x6चा फोटो चिटकवल्यानंतर अर्जदार कुटुंबातील मजूर व्यक्तींची नावे तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचे आहेत. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला कुटुंब प्रमुखाचं नाव टाकायचं आहे, प्रौढ व्यक्तीचं, आणि त्यानंतर घरातील सर्व व्यक्तींचे नावं टाकायचे आहेत आणि कुटुंब प्रमुखाशी असलेलं नातं या ठिकाणी टाकायचं आहे आणि स्त्री पुरुष या ठिकाणी लिंग टाकायचं आहे, वय टाकायचं आहे आणि अपंग असल्यास या ठिकाणी होय किंवा नाही या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचा सही किंवा अंगठा या ठिकाणी द्यायचा आहे आणि नोंदणी अधिकारी सही व शिक्का ग्रामसेवक या ठिकाणी ग्रामसेवक सही किंवा शिक्का करतील. आता कार्यालयीन उपयोगासाठी हा रकाना आहे, म्हणजे हा जॉब कार्ड क्रमांक तुम्हाला काही दिवसांनी मिळून जाईल. 6 ते 7 दिवसामध्ये तुम्हाला हा जॉब कार्ड क्रमांक मिळेल. या ठिकाणी जॉब कार्ड क्रमांक असतो, हा कार्यालयीन उपयोगासाठी आहे. या ठिकाणी तुम्हाला ही पावती मिळेल, ही पावती तुम्ही जपून ठेवायची आहे. या ठिकाणी अर्जदाराचं नाव, नोंदणी अर्जदाराची तारीख आणि या ठिकाणी ग्रामसेवक सही शिक्का करतील, ही पावती तुम्हाला जपून ठेवायची आहे. तर मित्रांनो, हे जॉब कार्ड कसं काढायचं आणि हा अर्ज तुम्हाला ग्रामसेवकांना सबमिट करायचा आहे. या ठिकाणी टीप दिलेली आहेत खाली, मजूर कुटुंबाने नोंदणीसाठी ग्रामसेवकाकडे अर्ज द्यावा. या टिपा पूर्ण वाचून घ्या. आता जॉब कार्डसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे तर तुम्हाला जॉब कार्ड 6 ते 7 दिवसामध्ये मिळून जाईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.